आज 5 मार्चचा दिवस आहे आणि आजचा दिवस हा वसईकरांसाठी खूप भावनिकदृष्ट्या महत्त्वाचा दिवस आहे. वसईचा हरित पट्टा टिकवण्यासाठी, वसईची गावं टिकवण्यासाठी वसईतल्या लोकांनी 15 वर्षापूर्वी एक आंदोलन सुरू केलं होतं आणि याच दिवशी तत्कालीन त्यावेळेच्या काँग्रेस सरकारने या आंदोलकांवरती अमानुष लाठीचार्ज केला होता. या लाठीचार्जमध्ये मी स्वतः आंदोलनामध्ये सहभागी होती. माजी आमदार विवेक पंडित यांनी या आंदोलनाचं नेतृत्व केलं होतं आणि त्यावेळेच्या जखमा जरी भरल्या असतील तरी वसईच्या लोकांच्या मनावरती त्या जखमा अजूनही जिवंत आहेत अध्यक्ष महोदय. आणि मला या निमित्ताने आज सांगावंसं वाटतंय की महाराष्ट्र सरकार हरित आच्छादन वाढवण्यासाठी प्रयत्नशील आहे, तसंच वसईचा हरित पट्टा सुरक्षित ठेवण्यासाठी महाराष्ट्र सरकारने पावलं उचलावीत. तिथे काही महत्त्वाचे निर्णय घेणे गरजेचं आहे. उदाहरणार्थ वसईतला हरित पट्ट्यामधला FSI कमी करणं, तिथल्या वाड्या शेतांमधल्या पिढ्यानपिढ्याची असणारी घरं अधिकृत करणं, तिकडच्या शेतीला संरक्षण देणं आणि बावखळांचं संवर्धन करणं, अशा प्रकारचे महत्त्वाचे निर्णय जर तिथे घेण्यात आले तर तिथला हरित पट्टा संरक्षित राहू शकतो. आणि ह्यासाठी मी विनंती करते सरकारला की काहीही करून वसईचा हरित पट्टा संरक्षित ठेवण्यासाठी शासनाने पावलं उचलावीत आणि मला आशा आहे की तशी पावलं उचलली जातील.
VPL YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.